आपण एकटे आहोत म्हणून कधीही खचून जाऊ नका, तर आपण एकटेच असून देखील पुरेसे आहोत असा विचार करून ठाम राहायला शिका. घरात संपत्ती नांदली म्हणजे सुख नांदेलच असं नसतं, तर सुख आणि संपत्ती या दोन्हींचा उपभोग घेण्यासाठी आपल्या मनामध्ये समाधान नांदणं खूप महत्त्वाचं असतं. पूर्वी अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या जीवनातील मूलभूत गरजा होत्या, पण आजकाल माणसाच्या जीवनातील गरजा खूप वाढल्या आहेत आणि त्या भागवण्यासाठी माणूस हा आपल्या जवळच्या लोकांनाच कुठेतरी विसरत चाललाय. नात्यातील आपलेपणा हा दाखवण्याची गरज नसते. जिथे खरंच आपलेपणा असतो तिथे तो आपोआप दिसून येतो. दिखाव्याची त्याला गरजच नसते. आपल्या आयुष्यातील सर्वच गोष्टी या जर आपल्या म्हणण्याप्रमाणे झाल्या असत्या तर त्या वेळेला आणि त्या गोष्टीला किंमत उरली नसती. काहीतरी आपल्याला तडजोड ही करावी लागते आणि त्यानंतर जेव्हा ते आपल्याला मिळते तेव्हाच तर त्या गोष्टीची किंमत कळते. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्यातील मोठमोठे प्रश्न हे अगोदर सोडवण्याचा प्रयत्न करायचा, कारण मोठे प्रश्न सोडवतानाच छोटे प्रश्न आपोआप सुटून जातात आणि छोटे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला जास्त कष्टही करावे लागत नाहीत. जीवनात एवढा संघर्ष करावा, एवढे कष्ट करावे की आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्या मुलांना दुसऱ्या कोणाचं उदाहरण द्यावे लागणार नाही. पूर्वी पैसे कमी होते पण आनंद जपता येत होता, पण आज पैसे मोजून मापून देखील आनंद घेता येत नाही. जीवनात आपल्या हातून घडलेल्या वाईट गोष्टींचा पश्चाताप हा त्याच लोकांना होतो ज्यांचं मन स्वच्छ आणि निर्मळ असतं. नाहीतर कपटी लोक हे आपण केलेल्या चुकीवर देखील योग्य प्रकारे सारवण घालून मोकळे होतात. नशिबात खरं तर काहीच नसतं. जे काही असतं ते तुमच्या कष्टात असतं. लोक मात्र नशिबालाच मानत असतात, कष्टाला जास्त कोणी महत्त्व देत नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते चांगल्या विचारांनी आणि माणसाला माणूस जोडत जगता आलं पाहिजे. माणूस हा दुनियेशी लढू शकतो, पण आपल्या जवळच्या लोकांसोबत तो लढू शकत नाही. कारण आपल्या माणसांसोबत लढायचं नसतं, तर जगायचं असतं.